काय झालं? गेलं तर
बरोबर आहे.
कोण नाही नेईन का कोणी?
याची कसर पुढल्या वेळेस काढ पुढे. गवार 20 रुपये पावशेर आहे.
20 रुपये पावशेर आहे का?
किती देऊ का ताई?
नाही, राहू द्या. मला वाटलं 10चा वाटा आहे. भेंडीचं द्या एक.
कशी धरले?
गेली झाड आहे.
काय ग बाई?
भेंडी कशी?
10ला वाटा आहे, घे ना. अगं गवार पण एक नंबर आहे बाळाची.
या सकाळी 50 रुपये भेंडी मागून द्यायला मी त्याला दिली.
80 रुपये किलो गवार इकडे तुला 20ची देत होते मी गवार पावशेर.
हा, हे बी मागत होतं भेंडी. तुम्ही चुकताय, तुम्ही ना लवकर येत नाही बाजार, ही तुमची मोठी चूक आहे.
जाऊ दे माझ्या. आता काय करणार आता? किती भवानी नव्हती मी आल तरी.
काय काय लसले गडबडले निवांत थांबलाय काय पण शेठ नाही, बस लय निवांत बाबा. अरे लय निवांत बसल्या पण गरिबी लागली तुला.
इवळायचं नाही कधी, आपल्या देवाच्या दयेने लय चांगलं आहे.
कळलं का? कळलं काय? कळलं का तुला?
नेताई गवार चांगली आहे. मिरची एवढं वांग नाही 10 रुपयात चांगलं वांग आहे. किडकं नाही काय नाही. अजय अंकुरचं वांग आहे, 20 रुपये पावशेर विकलं ती पावशेरच्या पुढं वांग आहे. किडकं नाही काय नाही, ने तेवढं.
वांग पण का चांगले का नाही? नाही.
अहो एक नंबर वांग आहे दादा.
रात्री खाल्ले, रात्री खाल्ले.
ने दादा.
10 रुपये, 10 रुपये.
भोपळा नाही झाला. ने भोपळा. भोपळा नाही ना खात? ने 5 रुपयाला. पण खातच नाही येत.
ए, नाही 10-10 रुपये
होय. ए पुरी, ने भोपळा.
10-10 रुपये वाटा भाऊ.
ने भोपळा.
सगळं चांगले नाही तर आता लागलोय बरं.
काय घ्यायचं?
भाजी बघूया ना.
नाही 30ला दोन नाही परत. नाही 30च्या दोन चल.
कोथिंबीर.
म्हणलं 30ला दोन. कोथिंबीर 50 रुपयाला आहे, 20 रुपयाला आहे.
कोथिंबीर लय महाग आहे ना? महाग झाली ना कोथिंबीर?
नाही चांगली कोथिंबीर आहे, हो का?
महाग झाली ना लय?
60 रुपये निघले, आता 50ला लावले, घेतले बाजारात.
हां.
यायलाच 50 नाही करते.
आणि मेथी?
मेथी 30ला दोन आहे.
कांदा?
10 रुपयाला.
कांदा
40 रुपयांनी कोथिंबीर.
कांदा, कांदे म्हणजे पात घ्यायची का कांदा पात?
म्हणलं नाही कोथिंबीर 40 रुपयाला.
कांदा पात कशी म्हणले?
10 रुपये 10.
घ्यायची का घे.
मेथी 20ला आहे पण 30च्या दोन नाही.
10 रुपयाला नाही.
किती घेतले?
नको नको.
50ला आहे. 40 रुपये द्या. नाही 30 रुपयाला एक आहे, 20ला एक आहे, 50 30च्या दोन नाही. नाही 30ला द्या घेते.
मावशी, एक पिशवी द्या ना.
नाही कोथमीर 40 रुपये द्या चल. ए परत कोथमीर 40ला नाही.
हे बघा इथे.
50 नाही तर चालतं.
एवढी कोथिंबीर म्हणल्यावर महाग घेतात का लोक मावशी?
अहो यंदा लोकांना लागते फुकट.
हां,
सकाळच्या बाहेर येऊन बघा किती माल मागे आज.
बरोबर आहे ना.
पावसाने मालच नाही राहिली. आणि यंदा येतात ना त्या लोकांना मारतं फार फुकट रुपयाला असावा.
हं,
त्याच्यामुळे पहिला 6ला बाजार मोडायचा, आता मोडतोय 10 वाजता बाजार. खरं आहे का? चुकीचं आहे का माझं?
बरोबर आहे ना. कितीला आहे कोथिंबीर?
6ला 5ला बाजार मोडायचं.
हं.
कोथिंबीर कितीला आहे?
आता दिवस मावळ्याशिवाय लोक बाहेर येईना.
कोथिंबीर कितीला?
50ला गडी.
पालक, पुदिना एक घेते हा मावशी.
50 नाही, 80 90 रुपये.
खायचं घेऊ तिकडं.
धरा एक हात.
10 रुपयाला पुदिना न्या, 10 रुपयाला.
ठीक आहे म्हणतो, खायला घेतलं असतं इकडं.
खायला घ्यायचंच आहे का?
मला नाही बा, तुझ्या म्हणलं तुम्ही नको. मग तू काय खाणार संध्याकाळी?
केळी घेऊ त्याच्यावरची आपण.
काय करणार? केळी किती का?
केळी घेता येईल, चला.
झाला काय? केळी घे ना इकडं, लगेच ये ना बाजारात असते इकडे केळी चल पुढं.
पिशवी घेऊन यायला पाहिजे का आपण?
नाही कोण नाही कुठं खायला काय नाही लागले लोक
गवार कशी?
बाजारातला घेणार नाही परत माग होतोय का नाही?
तुलाच पावशेर आहे, मग त्यापेक्षा आहे ना नंतर घेतलेली परवडते.
फळ इकडे जाऊ, इकडं फळ.
आता लसूण कसं आहे?
जसं 80ला पावशेर आहे.
काय कमी नाही का?
हे चांगलं वाटतं की.
40चं द्या मग. काहीतरी द्या ना.
मिरची घेतली का रे? मिरची कशी
20ला पावशेर.
घ्यायची का मिरची?
10ची मिरची.
तू इथे केळी घेऊन मी गाडी बस थांबतो. हां, जाऊ संगच दोघं संगच. आता काय नाही, आता फक्त केळी घ्यायची ना. मला पाणी आणावं लागेल घरी जाऊन. पाणी म्हणलं संपलंय, पाणी आणावं लागेल घरी जाऊन. चल म्हणलं होय राणी, मक्याचे कणस असले तर बघ ना तिथे आहेत वाटते. हां.
500 बरोबर.
फिर.
मकाचे कणस विचार बरं.
आज वो दिखा रही वो वाला देव नहीं का बारीक, वो बारीक बहुत
कुठे गेलं ए आणि कणस विचार मग.
मका कशी?
काय देऊ? 50ला 1.5 किलो.
घ्यायचे का? उकडून खायला मस्त लागेल.
मोठे आहेत पण मग.
म्हणजे उकडून खायला असतात ना.
किती देऊ?
बारीक बारीक द्या ना अर्धा.
अर्धा
दादा पकड.
बस मोठे मोठे.
20 रुपये दिले.
बरं, जीवित उकडून करावं एखाद्या केळी नाही का दादा?
मला असं वाटतं मोठे मोठे.
भोजन सात बोले तो बाद में से कैरेट किधर गए बोले फिर आज सात दे रहेंगे, पाँच ही पैसे लेके आएंगे.
आणि केळी पुढं. हो हो बाबा, इकडे केळी आहेत राणी.
बोला.
कशी केळी?
50 आणि 40 लावले. 40 कोणची पण घ्या, तुम्हाला आवडेल ती घ्या.
एक डझन घे मग. पण
40 कितीला करू? सव्वा आहे 50ची. लेकाला अर्धा कर.
तुम्हाला यांची कितीची आहेत?
50ची.
ह्या काकांची बॅग
कोणच्या 50ची आहे. त्यांना तर केली घ्या.
तुम्हाला किती देऊ? अर्धा ह्याच्यातले.
यांची घेतली का पहिल्या 50?
हा घेतली.
पुन्हा बाजार बाजार संपलाय माझा आता.
कमी नाही नाही. आता 10 रुपये घेता का मग? 10 रुपयाला वेळ नाही.
10 रुपये लेक, 10 रुपये लेक. चल, अजून काय घ्यायचं बाकी नाही ना आता? चला मग निघू इथं. लाईव्ह घेतलं याच्यावर युट्यूबला.
नाही.
हां, मग लाईव्ह ठेवलं. चला, बाजारात दाखवा म्हणला. काय राहिलं?
त्याला कुठे गेली? हं? मी तिकडे बघतोय, म्हणलं कुठे गेली? चांगले आहेत का वांगे? हो रे, काय झालं? बाजार जवळजवळ संपलायचा आपण काय. मित्रांनो बघा, हा केडगावचा बाजार लाईव्ह मध्ये.
मावशी नाही घेतले बर का.
का रे?
खिडक्याच तिथे होते, तिथे घेता येईल मग.
कुठं? ती कुणी तरी घेतली असते ना आता. ते शेवट आहे ना, ते टाइम झाला जायचा. लोक
कांदे घ्यायचे का?
पराठे घेतले का?
बटाटे आहेत घरी.
टोमॅटो
टोमॅटो पण काल नेलेले आहेत ना तुम्ही.
काल आहेत का शिल्लक? गाडी कुठे आहे आपली? वांगे रांगे घ्यायचे का वांगे? चांगलं वाटतं जरा. जास्त आहेत ना, जास्त आहेत म्हणलं चांगले असतील. वांगे कसे?
कसे आहेत वांगे?
जास्त आहेत वाटतं, चांगले आहेत. किती
कांदे
मागायचं? कुठे तिथं किती होते? होय, तिथं किती दिले?
लवकर नाही, दोन दोन दोन.
मगाचे कसं जास्त जाड भेटले काय? होय,
झाडच भेटले का आपल्याला कंस?
पण ते उकडून जमन ना खायला का नाही?
बघू.
मटणाचा दिवस आहे. मावशी मावशी वांगी राणी बघ ना, वांगी जास्त येतं, जास्त येतं बघ ना. नको.
वांगे कसे आहेत?
अरे जास्त आहेत म्हणून म्हणलं, चांगले चांगले घे ना.
अहो मग ताजे ताजे घेता येईल ना आता हे.
ताजी ही ताजीच असते ना. हं. कांदे कसे आहेत?
मगाशी 40 म्हणलात मला, म्हणलं मी येताना घेते.
<laughs>
घेऊ का? म्हणलं वजन घेऊन फिरण्यापेक्षा म्हणलं येताना घेता येईल.
संपला बाजार, बाजार संपलाय.
कारलं का नाही दिला आत्याजवळ? कारलं रविवारच्या
संपला संपला चाललंय तुमचं.
आज शेप संपला नाही तर काय, आपण परत शेवट आलो.
संगीता जवळ दे की. हा हा, त्याजवळ दे की. इथे टाकायचं कॅरी बॅग मध्ये बांधून 50चा केला तर.
टाका की तेवढे आता दोन.
हा, माझ्या घरी नाही पिकलं बाळा. 2000 रुपये तैली, 2000.
आमच्या घरी पिकले पण वज घेऊन यायचं.
हा, पिकलेत पण आणायचं कोणी.
कांदा महाग आहे जास्त आता.
500 रुपये 10 किलो झाला.
है ना? कोथंबीर बी महाग आहे, कोथंबीर बी लय मागली.
कोथिंबीर 50 रुपयाला भेटली. ती पण ठीक पडलेली. ए करते दे मला दोन हिरवे हिरवे बघून.
आणि बस करायचा आता होय.
गाडी आपली ह्याच्यावर पोट.
लोकांची आवरायची तयारी. बाजार संपलेला आहे मित्रांनो. वातावरण जर हवा सुटली.